नमस्कार मंडळी तर, हो तर आज आहे पौष महिन्यामधील चौथा रविवार आणि रविवारी सूर्यनारायणाची पूजा केली जाते त्याचसोबत सूर्यनारायणाची कथा आदित्य रानूबाईची कथा ही ऐकली जाते ही कथा ऐकल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी येते आणि आपल्याला सूर्यनारायणाचा सूर्यदेवतेचा आशीर्वाद हा प्राप्त होतो तर आज मी तुम्हाला सूर्यनारायणाची कथा आणि आदित्य रानूबाईची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये ओम सूर्यायन मह किंवा ओम आदित्यायन मह लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील सूर्यनारायणाचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल रविवारच्या उपवासाच्या आख्यायिकेनुसार प्राचीन काळी एक वृद्ध स्त्री राहत होती नियमितपणे रविवारी रविवारी उपवास करत असे सूर्योदयापूर्वी उठून आजी आज अंघोळ आटपून शेणाने अंगण स्वच्छ करायचे सूर्यदेवाची आराधना करून रविवारी व्रताची कथा ऐकून दिवसातून एकदा सूर्यदेवाला अन्नदान करायचे सूर्यदेवाच्या कृपेमुळे वृद्ध महिलेला कोणत्याही प्रकारची चिंता व त्रास झाला नाही हळूहळू हो तिचे घर पैसे आणि अन्नाने भरत होते त्या वृद्ध महिलेला आनंदी असल्याचे पाहून तिच्या शेजारच्याला तिचा हेवा वाटू लागला म्हातारीने गाय पाळी नाही त्यामुळे ती शेजारच्या अंगणातून शेण घेऊन येत असे काही विचार करून शेजाऱ्याने आपली गाय घरात बांधली रविवारी शेणखत न मिळाल्याने वृद्ध महिलेला अंगण सारवता येत नव्हते अंगण सारवले नाही म्हणून त्या वृद्ध महिलेने सूर्यदेवाला भोग अर्पण केले नाही आणि त्या दिवशी अन्नही घेतलं नाही सूर्यास्ताच्या वेळी वृद्धश्री भुकेने आणि तहानेने झोपी गेली सकाळी सूर्योदयापूर्वी म्हातारीने डोळे उघडले तेव्हा तिच्या घराच्या अंगणात सुंदर गाय आणि वासरू पाहून तिला आश्चर्य वाटले गायीला अंगणात बांधून पटकन चारा आणून दिला शेजारच्याने त्या वृद्ध महिलेच्या अंगणात सुंदर गाय आणि वासरू बांधलेले पाहिले तेव्हा ती आणखीनच तिच्यावरती जास्त जळू लागली मग गायीने सोन्याचे शेण केले शेणकत बघून तर शेजारच्याचे डोळे पाणवले शेजारच्याला ती म्हातारी आजूबाजूला दिसत नाही हे बघून शेजारच्याने ते सोन्याचे शेण उचलले आणि आपल्या घरी नेले आणि तिचे शेण तिथेच ठेवले त्या सोन्यामुळे शेजारी काही दिवसातच श्रीमंत झाले गाय रोज सूर्योदयापूर्वी सोन्याचे शेण करायचे आणि म्हातारी उठण्यापूर्वी शेजारी शेण उचलायचे बऱ्याच दिवस त्या वृद्ध महिलेला सोन्याच्या शेणाबद्दल काहीच माहिती नव्हती पूर्वीप्रमाणेच वृद्धश्री दर रविवारी सूर्यदेवाचा उपवास करून कथा ऐकत असे पण सूर्यदेवाला शेजारच्याची धूर्तता कळताच त्याने जोरदार वादळ सुरू केले वादळ पाहून वृद्ध महिलेने गायघरात बांधली सकाळी उठून वृद्ध महिलेने सोन्याचे शेण पाहिले तिला खूप आश्चर्य वाटले त्या दिवसानंतर वृद्ध महिलेने गायघरात बांधण्यास सुरुवात केली सोन्याच्या शेणाने म्हातारी काही दिवसात खूप श्रीमंत झाली त्या स्त्रीच्या श्रीमंतीमुळे शेजारी भस्मसात झाली आणि तिच्या नवऱ्याची समजूत घालून तिने त्याला नगराच्या राजाकडे पाठवले सुंदर गाय पाहून राजाला खूप आनंद झाला सकाळी जेव्हा राजाने सोन्याचे शेण पाहिले तेव्हा त्याच्या ते आश्चर्याची सीमा राहिली नाही दुसरीकडे सूर्यदेवाला एका भुकेल्या आणि तहानलेल्या स्त्रीला या प्रकारे प्रार्थना करताना पाहून खूप दया आली त्याच रात्री सूर्यदेव राजाला स्वप्नात म्हणाले राजन म्हातारीची गाय आणि वासरू त्वरित परत कर नाहीतर तुझ्यावर संकटाचा डोंगर कोसळेल तुझा राजवाडा उद्ध्वस्त होईल सूर्यदेवाच्या स्वप्नाने भयभीत झालेल्या राजाने सकाळी उठल्याबरोबर गायाने वासरू त्या वृद्ध महिलेकडे परत केले राजाने वृद्ध महिलेला तिच्या चुकीबद्दल खूप पैसे देऊन माफी मागितली राजाने शेजारी आणि तिच्या पतीला त्यांच्या दृष्टपणाबद्दल शिक्षा केली मग राजाने संपूर्ण राज्यात घोषणा केली की सर्व स्त्री पुरुषांनी रविवारी उपवास करावा रविवारी उपवास केल्याने सर्व लोकांचे घर ऐश्वर्याने भरून गेले राज्यात सर्वत्र समृद्धी आली स्त्री पुरुष सुखी जीवन जगू लागले आणि सर्व लोकांचे शारीरिक कष्टही दूर झाले कहाणी आदित्य रानूबाईची एका आदित्य रानूबाई तुमची कहाणी आटपाट नगर होतं त्या आठपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता तो नित्य समीदा फुलं दुर्वाह अनवायास रानात जात असे तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या कायगबायां कसला वसा बसता तो मला सांगा

पूजा करावी भी, पाण्याचा विडा फुलांचा झेला दशांगाचा धूप गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागी रथसप्तमी संपूर्ण करावं संपूर्णास काय करावं गुळाच्या पोळ्या बोटव्यांची खीर लोण कडत तू मेहून जेऊ सांगावं असेल तर चिरचोळी द्यावी नसेल तर जोडक सरी द्यावी नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं असा बसा ब्राह्मणानं केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणास बोलावू धाडलं ब्राह्मण जाते वेळेस भिहू लागला कापू लागला तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं की भिहू नका कापू नका तुमच्या मुली आमच्या इथे द्या आमच्या मुली गरीबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या दास कराल भटकी कराल राणी म्हणाली दासी करत नाही भटकी करत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मणांना लगिंग करून मुली दिल्या एक राजाच्या घरी दिली एक प्रधानाच्या घरी दिली गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारात ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेकीनं बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू एक तुझी कहाणी ऐकायला मला काही वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याचे मनात राग आला तेथून निघाला प्रधानाच्या घरी गेला तिनं पाहिलं आपल्या आला म्हणून बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तो तुझी कहाणी नको ऐकू ऐकू तर कोणाची घरात गेली उतरंडीची सहा मोती आणली तीन आपण घेतली तीन बापाच्या हातात दिली त्यानं मनोभावे कहाणी सांगितली ले। चित्त चित्तभावे ते ऐकले नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला बायकोनं विचारलं मुलींचा समाचार कसा आहे जिन कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्यानं पिडली दुःखानं व्यापली राजा मुलखावर निघून गेला जिन कहाणी एकली होती ती भाग्यानं नांदत आहे इकडे दरिद्री मावशी घणघव नांदत आहे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये पहिल्या आधी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग दासीन तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी, दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे काय आला आहे फटक नेसला आहे तुटकं पांगरला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसदाराने घेऊन या परसदाराने घेऊन आल्या न्हा माखू घातलं पितांब नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं कोहळ्या पोखरला होण मोहरा भरल्या बाबा कोठे ठेवू नको विसरू नको घरी करून घेऊन जा आपला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला हातीचा कोहळा काढून नेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं दैवे दिलं कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढं उभं राहिलं मावशीनं दिलं होतं ते पण सर्व गेलं पुढे दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग दासी नो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला माझा निरोप सांगा त्यांनी सांगितला मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन नावू माकू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं काठी पोखरून हुन मोहरांनी भरून दिली बाबा कोठे ठेवू नको विसरू नको घरी जतन करून घेऊन जा म्हणून सांगितलं वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला हातची काठी काढून घेतली घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितली दैवे दिले ते सर्व कर्मानं नेलं पुढे तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला पहिल्यासारख्या प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नाहू माकू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं नारळ पोकरून हुणुमोहरांनी भरून दिला कोटे ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला तो नारळ गडगडून विहिरीत पडला घरी गेला आईने विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं चौथ्या आधी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी येऊन नाहू माकू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं त्याला दह्याची शिदोरी कोण मोहरा घालून बरोबर दिले सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला हातची शिदोरी घेऊन गेला घरी गेला आईने विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचव्या आधी तळ्याच्या पाळी ती उभी राहिली तिचा निरोप बहिणीला बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नाव घातली पाटाव नेसायला दिलं प्रधानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली काय वसा करतेस तू मला सांग बहीण म्हणाली अग अग चांडाळी पापीनी बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं राजाच्या राणीने विचारलं याला उपाय काय करू तेव्हा तिने वसा सांगितला ती बहिणीच्या घरी राहिली पौष मास आला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजानं बोलावू धाडलं मावशी मावशी तुला छत्र आली जामर आली पायी काली मलारे पापिणीला छत्र कोटली चामर कोठली पायी कोठले परवर कोठले बाहेर जाऊन दाराशी बघतय तो राजा बोलावू आला आहे राजा आला तशी घरी जायला निघाली आहे एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले वाटेनं जाऊ लागली तो पहिल्या मजले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हा करा, पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही वाटेनं ना एक मोळी विक्या जातो आहे त्याला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐकायला तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला तशी सहा मोती राणीनं घेऊन तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली मनोभावे कहाणी सांगितली भावे त्यांना ऐकली त्याची लाकडांची मोळी होती ती सोन्याची झाली तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांगा तुला रे कशाला हवा उचशील घेतला वसा टाकून देशील उदत नाही मातत नाही घेतला तेव्हा वसा, वसा राणीने सांगितला पुढे दुसऱ्या मजलेच गेले के स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पिटारे डांगोरा नगरातून कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही माळ्याचा मळा पिकत नाही विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेनं बसला आहे त्याला हाक मारली आमच्या बाईची कहाणी ऐक तो आला राणीने सहा मोती घेऊन तीन आपण घेतली तीन माळ्याला दिली राणीनं कहाणी मनोभावे सांगितले चित्तभावे माळ्यानं ऐकली माळ्याचा मळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पुढे तिसऱ्या मजलेच गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी म्हातारे आहे तिचा मुलगा वनात गेला होता एक डोहात बुडायला होता एक सरपाने खाल्ला होता त्यामुळे चिंताक्रांत बसली होती तिला म्हणाले आमच्या बाईची कहाणी एक ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू मी मुलांसाठी रडत आहे बरं येते मग ती राणीकडे आली राणीनं तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली तिने चित्तभावी ऐकली तिचा मुलगा वनात गेलेला होता तो आला डोहात बुडालेला होता तो आला सरपाने खाल्ला होता तो आला ती म्हणाली बाई बाई कहाणी ऐकल्याचं हे फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांग मग राणीनं तिलाही बसा सांगितला पुढे चौथ्या मजलेच गेली के स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही काना डोळा मासांचा गोळा हातपाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं पालता होता तो उलथा केला सहा मोते होती तीन मोती त्याच्या बिंबेवर ठेवली तीन मोते आपण घेतले राणीनं मनोभावे कथा सांगितली ती त्यानं ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पाचव्या मुक्कामास घरी आले स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोहगंगा पाणी तापलं षडरस पकवान जेवायला गेले सूर्यनारायण भोजनास बसले त्यांना पहिल्या घासास केस लागला ते म्हणाले अग अगं कोणा पापिनीचा केस आहे राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं तिनं आदितवारी वळचणी खाली बसून केस विंचरले होते काळ चबा डोईचा केस वळचणीची कडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मोरी विक्याला राजाच्या राणीला माळ्याला मतारीला काना मासांचा गोळा इतक्यानं जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा ही साठा उत्तराची कहाणी पाचव संपूर्ण हो सूर्यनारायणाची बारा नवी ओम मित्रायन मह ओम रवयेन महा ओम सूर्यायन महा ओम भानवेन महा ओम खगायन मह ओम पुष्णेन महा ओम हिरण्य गर्भायन महा ओम मरीचयेन मह ओम आदित्याय मह ओम सवित्रेन मह ओम अर्कायन मह ओम भास्कराय मह तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद